इकडे येताना कळलं की आणखी इकडे वस्ती आहे. आम्ही बीड जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना जी कोणी नेते मंडळी करते त्यांना थोडी जरी शरम असती तरी हा विषय ठेवला नसता शिल्लक. आणि इथं आल्यानंतर आणखी तिसरंच कळलं की हे छोटे छोटे चिमुकले यांना शिक्षण देण्यासाठी जी अंगणवाडी किंवा बालवाडी असते ती तुमच्याकडे नाही सेपरेट. म्हणजे किती दुर्दैवी आणि निर्लज्जपणाचा कळस आहे. ही जर मला जिल्हा परिषदला पदाधिकारी असताना कधी कळलं असतं तर मी त्याच दिवशी मंजूर करून दिले असते. जिल्हा परिषदचं सदस्यत्व असताना जिल्हा परिषदचं प्रतिनिधित्व करत असणाऱ्या जी काही लोक आहेत त्यांना माझा सवाल आहे, तुम्ही काम काय केलं पाच वर्षात? हॅलो एकांत साहेब, नमस्कार. नमस्कार. एक छोटा विषय असा होता, कोटरबन म्हणून गाव आहे वडवणी तालुक्यात, त्याच्यामध्ये बौद्ध समाजाची एक वस्ती आहे जवळजवळ सातशे आठशे समाजाची. त्यांच्यासाठी आपल्याकडे अंगणवाडी नावाची चीजच नाहीये, तर त्याला आपल्याला काय करावं लागेल? ओके, आता सेंट्रलला जाणार आहे मी, तिथूनच देतो मंजूर करून. हा ठीक, धन्यवाद. मी हे जिल्हा परिषद शिवना फोन लावला होता, त्यांनी साडेचारशेचा प्रस्ताव जिल्ह्यात पाठवला म्हणून सांगितलं. तर आपण मी तुम्हाला सर्वात पहिला एक सांगतो की मताचा विषय नंतर बघू, पण या माझ्या सर्व चिमुकल्यासाठी इथं अंगणवाडी मंजूर करून द्यायचा शब्द मी तुम्हाला देतो. एक वर्षामध्ये माझ्या माझ्या ह्या निवडणुकीचं काय होईल मला माहित नाही, पण या गावासाठी अंगणवाडी मात्र मंजूर करायचं काम एक वर्षाच्या आत मी नक्की करेल असं तुम्हाला सांगतो. कारण निवडणूक आहे खूप मोठी आहे. निवडणूक तुम्ही मला मतदान कराल, मी निवडून येईल हा विषय वेगळा, पण या महाराष्ट्रामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये लहान मुलाचा भविष्याचं जर कुणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्याचा विचार करत नसेल तर त्याचा विचार आपण कधीच केला नाही पाहिजे, नाहीतर त्याला चांगला विचार दाखवला पाहिजे असं माझं मत.
Fifty-three.
खरंच मला म्हणजे असं एवढं वाईट वाटतं की मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. एवढा समाज असताना इथं तुम्हाला एवढं का दिलं जात नाही? ठीक आहे, जी काय करते त्यांचं त्यांना त्यांचं काम त्यांच्या झालं. माझ्या जिल्हा परिषदच्या चार गटातून मी वेगळ्या वेगळ्या निवडून आलो आणि केज तालुक्याच्या हद्दीत किंवा अंबाजोगाई तालुका असेल, जिथं जिथं मला कळालं तिथं असं कुठंच नाही, एकही गाव नाही. आता तुमच्याकडे काय आहे मलाच कळत नाही. मत मात्र फिक्स. बाप्पाने सांगितलं मत आम्ही शंभर टक्के. आम्हाला मागच्या वर्षी झिरो झिरो नाही केले दहा पाच जणांनी. काय कुणी कुणी केले, कुणी कुणी नाही केले, ज्यांनी केले त्यांनी केले, त्याच्यावर त्या राजकारणावर विषय नंतर बोलू. आता हा एवढा मोठा हा एक मोठा प्रश्न. त्याच्यानंतर तुमचं गाव कुठं म्हणजे बीड जिल्ह्यात आहे की एखाद्या अंदमान निकोबार बेटात आहे हेच कळा ना मला. तुम्ही एवढे सुज्ञ सर्व नागरिक आहात, तेवढे सर्व तुम्हाला लोकशाहीमध्ये महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानानं जगण्याचा अधिकार आहे. पण आम्ही लोक हे जर करत नसतो तर चुकीचं आहे.
बुलंदी आवाज बाप्पा की जय हो बोला रे,
मी सर्वात महत्वाचा विषय आहे, सर्वांना हात जोडून विनंती आहे, मी खासदार झाल्यानंतर तुम्हाला एक वर्षाच्या आत ही पूल तयार करून देतो असा शब्द देतो. आणि जर दिला नाही दिला नाही तर वडवणीच्या स्टँडवर बी दिसलो तरी चप्पल फेकून मारायचा अधिकार तुम्हाला. असं नाही चालत. फक्त हा हा विषय फक्त हा विषय हा विषय फक्त मतदानापुरता नसला पाहिजे.
तुमचाच बुलंदी आवाज.
हा विषय तुमच्या आमच्या दररोज दररोजच्या समस्येचा असला पाहिजे. तुमची आमची समस्या जाणून घ्यायचा असला पाहिजे. असं नाही चालत. मला ज्या वेळेस आता कळलं अंगणवाडीचा विषय, मी लागली सीओला फोन लावा. हा विषय एवढा आता सोपा नाहीये की आज कुणाला फोन लावून सुटणारा. हे लो दोन लाख चार लाखाच्या बजेटचा विषय नाहीये, त्याला करोडो रुपये बजेट लागणार आहे. पण ते बजेट कुठून आणायचं ते आणू, लोकप्रतिनिधीचं ते काम आहे. खरा विचार केला तर खासदार आणि आमदाराचा हा विषय आहे, अंगणवाडी हा विषय जिल्हा परिषद मेंबरचा आहे. ज्याची त्याची जिम्मेदारी ज्याची त्याने घेतली पाहिजे. पण जिल्हा परिषद मेंबरनं बघितलं नाही, तिथल्या तुमच्या पदाधिकाऱ्याने बघितलं नाही, हे लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि ही पुलाचा विषय खासदार आणि आमदाराच्या अखत्यारीत येतोय, त्यांनी करायला पाहिजे. लोक काळे झेंडे दाखवते, तुम्ही तर त्यांना काळ्या आता काय बोललं पाहिजे, ते असं नाहीये चालत. इलेक्शन मध्ये आली येताय, मतं मागताय, असं नाही व्हायला पाहिजे. पण ते करताय, त्याच्यावर न बोलता मी हे करून दिलं असे तुम्हाला दोन्ही शब्द दिलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये मी लोकसभेचा उमेदवार आहे. माझी विनंती आहे, आपल्याला जर वाटलं की याच्यावर भरोसा ठेवा तर माझ्यावर भरोसा ठेवा. आणि येणाऱ्या काळामध्ये मला तेरा तारखेला माझं चिन्ह आहे तुतारीधारी माणूस, म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून मला भरघोस अशा मताने विजयी करा. तुमची आमची सेवा करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझा दोनचा टाइम असताना आता सहा वाजले तरी तुम्ही एवढ्या संख्येने थांबला, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो.
बजरंग बाप्पा की.